आजोबा थोडस परमात्म्याच्या साधीला इथे आणि आजोबा सध्याच्या काळाबद्दल काय बोलतात, आजोबाकडूनच ऐका.
गंगा उलटी पूर आकाशात, नावेत समुद्र बुडाला.
हा, हा.
अंधारामध्ये उजेड केला पाहत्या गुरुन कैसा. येवेका वाचून कळना ब्रह्मज्ञान. आता वेळी चारी होते पूर्वेला, दोन प्रहाराच्या मध्ये भानुप्रकाशाला. कांतेन घरी लग्न लागले सरडा कणिक कांडे. बागुलबुवा देशांतरी टाकी भरल्या गोणी. रिंगणीचे काटेवरी अडकला हाती. योगी याच्या उलट्या खुणा आल्या अनुभवाशी. शिळी करी घुसळण मांजर काढी लोणी. उंदीर मामा देशांतर टाकी भरल्या गोणी. सोनार आणि रत्नीमध्ये मासा ठेविला. तस्कर आणि येऊन घर कैसा नेला. माळावरती पाया रचून बंगल्यावर भिंती. देवामध्ये देवघर किल्ल्यावर वस्ती. एक तिरी 32 पुरुषे भोगे रात्रन दिवस. त्या पदाचा अर्थ करील ती माझा दास.
बरं, तुम्ही एक भारुडाच्या मध्ये सांगितलं हे.
हो.
कारण आताच्या तरुण पिढीला भारूड म्हणजे काय हे माहित नाही.
कळाल्यास भारूड आहे आणि कळना गेल्यास भिरूड आहे.
हा, कारण नाथ महाराजांनी भारुडाची सुरुवात केलेली आहे. हा.
शकून माझा ऐका तुम्ही दादा निर्धारी, पुत्र होईल पित्याचा वैरी.
हा, हा.
भरतार सोडून नारी फिरत्याल घरोघरी. ऐका तर दादा कलियुगाची थोरी. तमाशा संता घरी रे वेड्या, तमाशा संता घरी. बहीण भावाचा व्यवहार होईल, 18 पगड जात एक होईल. शकून माझा ऐका तुम्ही दादा निर्धारी, पुत्र होईल पित्याचा वैरी. भरतार सोडून नारी फिरत्याल घरोघरी.
हा, हे शकून आहे नाथाचं.
सहज बोलताना आता काही खरं नाही, गालबोट लागला. पण गालबोट शब्द कसा आहे, संस्कृत मध्ये आई लेकराच्या गालाला काळं लावती, पायाला लावती. कशामुळं? माझ्या बाळाला दिष्ट होऊ नये म्हणून त्याला गालगोट म्हणले संस्कृत मध्ये. आणि साध्या भाषेत मराठी जरा जरा पुढे गेलो, काही खरं नाही हो, गालगोट लागला, प्राकृत शब्द वाढला.
अनेक ठिकाणी बघायला पैसा भरपूर आहे, धन आहे, दौलत आहे, पण एकाच्या बी चेहऱ्यावर आनंद दिसना.
सुख पाहता जव एवढे, दुःख पाडे पर्वता एवढे.
हा, हा.
दुःख पर्वताहून मोठं आहे आणि सुख जव इतकं आहे.
हा, हा, हा.
तुम्ही बोललेल्या वाक्याचा लोक.
हो, हो, म्हणजे जवा जवा म्हणजे हा, हा.
जव एवढं सुख आहे आणि दुःख म्हणलं तर पर्वता एवढा आहे.
पर्वता एवढा आहे. मग माणसाच्या जीवन प्रवासामध्ये कवा सुख आहे आणि कवा सुख नाहीच का?
नाही.
कवा आहे सुख मग?
सुख नाहीच. पर्वता एवढं दुःख सांगितलं की.
मग एवढी धावपळ आपण कशासाठी करतोय?
नाही.
पैशानं सुख मिळतंय का?
नाही, नाही.
धनानं सुख मिळतंय का?
नाही, नाही, नाही मिळत. ज्ञानानं सुख मिळते. ज्ञानानं सुख मिळते.
हा, हा.
धनानं कुठे ज्ञान कमवलंय? ज्ञानानं धन कमवलंय, धनानं कमवाय नाही.
हा,
साठोनी मरे धन, लावी पोराशी भांडण. वाईट जमा केले. धनाला जोडायचं कसं? जी उत्तम असेल, जोडिले धन उत्तम व्यवहारे. उत्तम व्यवहाराला चांगलं धन जोडलं तर ती पुण्य फळाला येते. संसार पुण्याच्या आश्रयानं, तत्वाच्या तत्वानं, तत्व जे आहे तत्वानं आणि पुण्यानं संसार केला ते संसार बी ब्रह्मरूप होते. वाईट घालवण्यासाठी परमार्थ आहे.
हा, त्यासाठी कष्टातून वैभव निर्माण करायचं.
बस.
हा, कारण कष्टातून वैभव निर्माण केलेलं सुख वेगळंच असते.
आपण किती बी परमार्थ केल्यासारखं वाटायलंय बर का, मग आता कळवातनीनं परमार्थ केला नाही, नाचली आहे, खेळ केली आहे आणि आपण त्यांना अनुकूल विचाराच्या दृष्टिकोनानं पाहिलो, ते काय बरी आहेत का, जरा मध्यमच आहेत, साधारण आहेत असं म्हणायला लागलो.
हा, हा. हा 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 हो ना, हो ना.
कारण अज्ञानरूपी जी शंका आहे ते बाधत चालली.
हा, होय की.
तिनं परमार्थ कसा केलाय
कळवातनीनं परमार्थ केला नाही असं आपण समजतोय.
समजतो, पण शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी ह्याचे स्पष्ट उत्तर कसे दिले?
हा हा हा
सगुण गुण माया आली कोलाटीन खेळाया, माझ्या प्रपंचाचा रवीला येळू, महाविष्णू जयाचे बाळू, चला जाऊ पाहायला.
हा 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 हा
तिनं महाविष्णूला खेळवलं आणि आपण म्हणतो जरा मध्यमच आहे, साधारण आहे, ती काय बरी आहे का?
हा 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 म्हणजे आपण हा कळवातनीकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आपला, ती नाचणारी आहे, बरोबर आहे का?
तुमच्यातलं घाण आधी काढा, पुन्हा साबण लावीत बसा. <laughs>
या
तिच्यात कला लीला कला कुणी दिली आहे?
तिने हा देवाला देवाच्या समोर नाचली तिने, कळवातनीनं.
बास बास बास, इथं दिले ना सगुण गुण माया आली कोलाटीन खेळाया, प्रपंचाचा रवीला येळू, महाविष्णू जयाचे बाळू, चला जाऊ पाहायला.
हा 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 पाहायला.
ज्या मातुश्रीनं महाविष्णूला खेळवलंय ती साधी आहे, मग कसं मध्यम आहे म्हणला, साधारण कशी म्हणला, जरा हलकेच कशी म्हणला, पलीकडे हलके.
हा हा हो, कळवातीन. हा हा <laughs> म्हणजे आपण पाहण्याचा दृष्टिकोन, हा विचार करण्याचा.
अज्ञान रूपी जे अज्ञान रूपी भांडा आहे, मग ह्याला नव्या भांड्यामध्ये अन्न शिजवून घाला.
हा हा
मधी चांगलं मिष्ट अन्न खाल्लं नाही.
हा
नाथ महाराज म्हणले, ठावक आहे का येड्या तुला, बकऱ्या पुढी देव कापिला, नवस सायास करती पुत्र मागावया जाती, आणि नवसानं पुत्र होत असल्यास विवाह करण्याची काही गरज आहे?
हा हा होय की, बरोबर आहे की.
ह्या नाश केला मरण आहे, आत्म्याला कुठे मरण आहे?
होय की.
मग तुम्हाला त्याला दुसऱ्या ह्याला दुसऱ्या फेरबदलीला काय करायचे त्याला माहित आहे.
हा, शरीर नाश. हा, कारण मी प्रत्येकाला सांगतोय, आपलं शरीर आहे नाशवंत, आत्मा आहे अमर.
<laughs>
आपले जे कर्म आहेत आपल्या आत्म्यासोबत येतात. काय शरीर तर इथं सोडून जायचे, त्यासाठी आपले कर्म चांगले असले का नाही, मरताना बी आनंद वाटला पाहिजे.
हो हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
काय याच्यात भरपूर काय लपलंय, पण ते स्वार्थापोटी जगणं काय उपयोगाचं आहे? स्वतःसाठी तर कोणी पण जगतंय.
कशा पैसे जगाले, त्याच्या पैसे जगाले की इतभर खळगी पैसे चाले की सोंग नका करू पोटासाठी सोंग, कुठं आहे पांडुरंग, दावा दावा कुठं आहे ती?
हा हा होय की, <laughs> बरोबर आहे की. हा हा.
हा?
पण जोपर्यंत आपले विचार बदलत नाहीत, काय तुम्ही विचारामध्ये बदल करा. आपण मन आपलं का नाही स्वच्छ निर्मळ पाहिजे, दुसऱ्याची भावना चांगली पाहिजे, ती दुसऱ्याचं आहे ती दुसऱ्याचंच म्हणायचं, आपलं आहे ते आपलंच म्हणायचं, यातच समाधान मानायचं. आणि जोपर्यंत आपण समाधान मानत नाही तोपर्यंत आपल्याला सुखाची प्राप्ती होऊ शकत नाही.
होत नाही, होत नाही.
कारण समाधान हेच सुख आहे आणि सुख हीच समाधान आहे. बरोबर आहे का नाही?
जवळच आहे वर्म, लांब नाही, पण त्याला तपासून बराबर करायचे.
हा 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 बर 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 बर, गाडी आली तुमची.
गाडी आली भैया. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.
हो.
बस.